देखावया दृष्टी पाहिजेत भाग्याची आकोटी, धन्य धन्य त्याची सृष्टी ज्यासी भेटी श्रीरामी.
प्रभू रामचंद्र भगवंत भेटण्यासाठी भाग्य पाहिजे. भाग्य म्हणजे पुण्य बी पाहिजे. पूर्वीचं जर संचित असतं तर भगवंताची असणारी भेट होती आणि भेट व्हायची फुकट होत नाही. भगवंताचं नाम घ्यावं लागतं आणि त्या निश्चिम भक्ती करायला लागते. आणि ज्यांना ज्यांना भेटला आणि ज्यांना ज्यांना भगवंत भेटले ते धन्य झाले या सृष्टीवर, या पृथ्वीवर, असं नाथ बाबा सांगतात.
श्रीराम कथा नित्य श्रवण सावध श्रीराम कथा नित्य श्रवण सावध परिसे तो धन्य धन्य. निर्लोभ श्रीराम कथा पठन त्याचे त्याचे नि पावन जडमुड.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची कथा कथा असणारी श्रवण करणं, कथा कथन काय असणारी कथा कथन करतात, पण आचरण बी तसं करावं लागतं, वागावं लागतं. आणि नित्य असणार निर्लोभानं, कुठली लोभाची आशा नाही. आपल्याला वाटतं काही मिळावा, पण आशा न धरून त्याच्या सुद्धा असणार, त्याच्यामुळे सुद्धा काही लोक मुक्त होतात. स्वतः भक्ती करणं नाही. आता मुंडे महाराजांनी दुसऱ्याला भक्तीला लावलं की एक अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य लागतं. एखाद्या माणसाला दुसऱ्या माणसाला भक्तीला लावलं तर अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ प्राप्त असणार होतं म्हणतात.
ज्यांच्या मुखी श्रीराम नाम धन्य धन्य त्यांचा जन्म, भक्ताने नित्य स्मरती नाम त्यासी श्रीराम उद्धारी.
ज्याच्या मुखामध्ये प्रभू रामचंद्र भगवंताचं नामस्मरण आहे. तुकाराम महाराजांनी म्हणजे सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी ठोबाचे, त्याच्या चिंतेने निरसेल संकट तराल दुर्घट भव सिंधू. भगवंताचं नाम जर घेतलं, मनुष्य देह दिलाय कशाला देवानं? देवानं भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी दिलेलं आहे आणि त्याच्यानं सुद्धा असणारा उद्धार होतो. आणि त्या ठिकाणी भगवंत सुद्धा असणारा काय वाचा मनानं भगवंताची जर भक्ती केली तर त्याचा सुद्धा उद्धार भगवंत करतोच आणि नाही करावाच लागतो.